नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. सध्या एक नवीन एक जाहिरात आली मित्रांनो, बघू शकता. बघा, सरकार मान्यता अशी जाहिरात आहे मित्रांनो. बघा, ग्रामीण उद्धार सोसायटी कामठी, रजिस्टर नंबर दिले आपल्याला एकशे शहाण्णव ऑब्लिक सत सत्याहत्तर द्वारा संचालित स्वर्गीय संतोषराव रडके, बघा, हायस्कूल सिल्ली, तालुका कुही, जिल्हा नागपूर. नागपूरची इथं युडायस नंबरसुद्धा दिलेला आहे मित्रांनो, बघू शकता. माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद नागपूर यांचे परवानगीपत्रसुद्धा दिलेले बघू शकता. परवानगीपत्रसुद्धा भेटलेली आहे, तर तारीखसुद्धा दिलेली आहे. बघा, पदाचे नाव दिलेले मित्रांनो कनिष्ठ लिपिक. बघा, कनिष्ठ लिपिकाचं पद आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे मित्रांनो शंभर टक्के अशा अनुदानित शाळा आहे मित्रांनो. बघा, इथं पात्रतासुद्धा दिली आपल्याला, ग्रॅ ॲनी ग्रॅज्युएट, कोणतंही ग्रॅज्युएट चालतं मित्रांनो. टायपिंग बघा मराठी, हिंदी आणि इंग्लिश बघा मित्रांनो. त्यानंतर बघा प्रवर्ग बघा खुल्या प्रवर्गासाठी. तर बघा मित्रांनो, त्याच्यातच मित्रांनो बघा, उपरोक्त मात्र उमेदवारांनी दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस शनिवारला सकाळी दहा ते दोन या वेळेत नूतन सरस्वती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, मेन रोड, कामठी, जिल्हा नागपूर येथे कार्यालयात स्वखर्चाने मूळ प्रमाणपत्र व त्यांच्या साक्षांकित प्रतीसह उपस्थितीत मुलाखतीस उपस्थित राहावे. बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. तीन मेला तारीख दिलेली, तीन मेला तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो दहा ते दोन वाजेपर्यंत. इथं तुम्हाला पत्ता ॲड्रेससुद्धा दिलेला आहे, बघू शकता मित्रांनो. त्यानंतर काय अडचण आली तर मोबाईल नंबरसुद्धा आहे मित्रांनो, तुम्ही मोबाईल नंबर इन्क्वायरीसुद्धा करू शकता मित्रांनो. बघा, नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो, मुस्लिम एज्युकेशन सोसायटी दापोली संचालित National High School and Junior College Dapoli High School and कनिष्ठ महाविद्यालय खालील शिक्षकाचे पदे भरायचे मित्रांनो, बघू शकता. इथं तुम्हाला सहाय्यक शिक्षकाचे पदं दिलेले बघू शकता. त्यासाठी इथं त्यांचं पात्रतासुद्धा दिलेली बघू शकता. बी ए बी एड किंवा B P Ed, B S C B Ed किंवा B P Ed, B A B Ed किंवा बी पी एड. त्यानंतर इथं त्यांचे माध्यम विषय विषयसुद्धा दिलेले बघू शकता, समाजशास्त्र, विज्ञान आणि हिंदी. बघा, अनुदानित अशी अनुदानित विना अनुदानित अशा दोन घटक आहे मित्रांनो, बघू शकता. विना अनुदानितवर बघा मित्रांनो तीन पदे रिकामे, बघा तीन पद दिलेले आहे. अनुदानितवर मित्रांनो झिरो दाखवलेले आहे, पण विना अनुदानितवर तीन दिलेले आहे मित्रांनो.
त्याच्यानंतर मित्रांनो बघा, इथं पदाचे नाव दिले, शिक्षण पात्रता दिले, विषय दिले आणि इथं बघा अनुदानित टप्पा साठ टक्के घोषित असे टप्पा दिलेला आहे. इथं विना अनुदानित आहे. बघा सहाय्यक शिक्षक दिलेला आहे मित्रांनो, M S C B Ed भौतिकशास्त्र एक पद आहे मित्रांनो. बघा त्याच्यानंतर सहाय्यक शिक्षक दिले एम ए बी एड मित्रांनो. बघा उर्दू अर्ध्या वेळेसाठी दिलेला आहे मित्रांनो. त्यानंतर सहाय्यक शिक्षक दिलेला आहे M S C B Ed बघा रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्रीसाठी दिलेला आहे मित्रांनो, एक पद आहे मित्रांनो, बघू शकता. त्याच्यानंतर असे बरेचसे काही पदं दिलेले मित्रांनो, बघू शकता इथं. मग त्याच्यामध्ये जीवशास्त्र आहे, इंग्लिश आहे आणि आय टीसाठी सुद्धा दिलेले आहे. प्रत्येकी मित्रांनो बघू शकता एक एक पद दिलेले आहे मित्रांनो. बघा तरी मित्रांनो तरी इच्छुक उमेदवारांनी बुधवारी म्हणजे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत स्वखर्चाने आपला अर्ज व दाखल्याच्या मूळ व सत्यप्रती सहित National High School and Junior College Dapoli येथे उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा तीस तारखेला मित्रांनो हजर राहायचं आहे, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा त्याच्यानंतर बघा मित्रांनो, राजीव गांधी राजीव गांधी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय करमाडची जाहिरात होती मित्रांनो. तालुका जिल्हा बघा छत्रपती संभाजीनगर बघा या ठिकाणी दिलेली विना अनुदानित हे मित्रांनो असे सहाय्यक प्राध्यापकाची खालील पूर्ण वेळ पदे भरणे आहे. पात्र उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झालेल्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला आपले शैक्षणिक शैक्षणिक पात्रता कागदपत्र छायांकित प्रतीसह सचिव व भारतीय संस्कृती बघा संवर्धन शिक्षण प्रसारक मंडळ औरंगाबाद या ठिकाणी तुम्हाला या पत्त्यावरती पाठवायचे दिले. औरंगाबाद आठशे अठरा सह्याद्री नगर एन पाच सिडको छत्रपती संभाजीनगर. इथं तुम्हाला पिन नंबरसुद्धा पिन कोड नंबरसुद्धा दिलेले या पत्त्यावर तुम्हाला पाठवायचं मित्रांनो. तर बघा एवढे पद दिलेले मित्रांनो, बघू शकता. वाणिज्य, इलेक्ट्रॉनिक्स, सु सूक्ष्मजीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि संगणकशास्त्र. बघा यासाठी वाणिज्यासाठी एक पद आहे, इलेक्ट्रॉनिक्ससाठी दोन आहे, स सूक्ष्मजीवशास्त्रासाठी दोन आहे, रसायनशास्त्रासाठी पाच आहे, भौतिकशास्त्रासाठी दोन आहे, वनस्पतीशास्त्रासाठी दोन आहे आणि शैक्षण संगणकशास्त्रासाठी एक आहे. बघा याच ठिकाणी आरक्षणाचा एक टप्पा कप्पासुद्धा दिलेला बघू शकता तुम्ही. अनुसूचित जातीसाठी तीन आहे, अनुसूचित जमातीसाठी दोन आहे, विजासाठी एक आहे, भजासाठी एक आहे, विमासाठी दोन आहे, भजकासाठी एक आहे, बघा शशमापुरासाठी एक आहे, भजडासाठी एक आहे, बघा आर्थिक दुर्बलसाठी दोन आहे, राखीवसाठी एक पद आहे मित्रांनो. असे पदाचं दिलेलं आहे.
या ठिकाणी सहाय्यक प्राध्यापकासाठी बघा शैक्षणिक पात्रता जे आपले विद्यापीठ किंवा अनुदान आयोगाने जे ठरवलेलं असेल मित्रांनो त्यानुसार राहील. विद्यापीठ नियमानुसार जसं पदव्युत्तर पदवी पंचावन्न टक्क्यासह गुण व नेट किंवा सेट किंवा पी एच डी आवश्यक राहील मित्रांनो. यासाठी मग तुम्हाला दिव्यांग असो या कोणत्या अनुसूचित जाती असो कॅटेगरीवाल्यांसाठी बघा पंचावन्न टक्के गुणासहित अट शिथिल करून पन्नास टक्के आहे मित्रांनो. म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि दिव्यांगासाठी पन्नास आहे मित्रांनो. त्याच्यानंतर महिलांसाठी तीस टक्के, दिव्यांगासाठी चार टक्के, अंधांसाठी एक टक्के आर असं आरक्षण राहील मित्रांनो. जे आरक्षण दिलेलं आहे त्यानुसार मित्रांनो. बघा मागासवर्गीय उमेदवारांनी अर्जाची एक प्रत उपकुलगुरू बघा विशेष म्हणजे डॉ कक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ स छत्रपती संभाजीनगर यां यांना पाठवावी. आरक्षण अधिनियमनुसार दोन हजार एक दोन हजार चार प्रमाणे. त्यानंतर आर्थिक आर्थिक दुर्बल आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांनी दहा टक्के आरक्षण देण्यात देण्यात येणार असल्यामुळे खुल्या प्रवर्गातून करण्यात येत असलेल्या भरतीच्या पदामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आरक्षण ठेवण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर त्या अनुषंगाने त्यातील दहा टक्के पदे यासाठी आरक्षित होऊन अराखीव प्र प्रवर्गाच्या पदांमध्ये बदल होऊ शकतो मित्रांनो. मग दहा टक्के राखीव असल्यामुळं त्या ओपनच्या पदामध्ये काहीतरी कमी जास्त पदे होऊ शकतात मित्रांनो. बघा मित्रांनो, एक चांगल्या ऑपॉर्च्युनिटी अशाच नवीन ज्या नवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद आणि लागूच तेवढं शेअर करा मित्रांनो.